Buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील तरवाडी गावात स्मशानभूमीसाठी गावकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. तरवाडी गावात 20 वर्षांपूर्वी बांधलेल्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं गावकऱ्यांवर उघड्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. 2004 साली तत्कालीन सरपंच आणि सचिवांनी स्मशानभूमी चुकीच्या जागेवर बांधल्यानं गावकऱ्यांची मोठी परवड होते आहे.
पंचायत समितीकडून तसा प्रस्ताव जागा मागणीचा आलेला आहे, तो आम्ही सध्या जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्याकडे पाठवत आहोत. आणि राहिला प्रश्न तो कारवाई करण्याचा, तत्कालीन सरपंच ग्रामसेवक यांनी त्यांना जे जागा मंजूर झाली होती ती सोडून अन्य ठिकाणी बांधकाम केल्याचं दिसून आलेलं आहे. त्या संदर्भात सक्षम अधिकारी जिल्हा परिषद CO आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्यामार्फत जिल्हा परिषद CO यांना पाठवलेला आहे.
दरम्यान या उपोषणकर्त्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
2004 नंतर 2025 उगवला, एकही मृतदेहावर या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार झाले नाही. तहसील कार्यालयाकडून तत्कालीन सरपंच सचिवांना नोटीस बजावण्यात आल्या, मात्र अद्याप कारवाई झाली नाही आणि गावात स्मशानभूमी उपलब्ध होत नसल्याने संतप्त गावकरी सरपंचाचे सहकारी जे काही ग्रामपंचायत सदस्य आहे आज त्यांच्यावर आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. का ते आमरण उपोषण करतात त्यांना आपण विचारूयात. मला सांगा दादा, आज तुम्ही आमरण उपोषण करताय, का वेळ आली अशी तुमच्यावरही?
2004 मध्ये जे स्मशानभूमीचं बांधकाम झालं हे चुकीच्या रीतीचं झालेलं आहे आणि बरेच दिवस झाले ग्रामस्थांना आणि गावातील लोकांना स्मशानभूमी नाही आहे, त्यामुळे प्रेत हे रस्त्यावर जे गावाच्या लगत असे जाळायची वेळ आली. त्यामुळे आम्ही त्याचा पाठपुरावा केला. सतत एक महिना, जवळपास एक महिन्याच्या वरती आम्ही पाठपुरावा करत आहे, तरी प्रशासन कोणत्याही प्रकारचं दखल घेत नाही आणि उडवाउडीची उत्तर देते. त्यामुळे हा प्रसंग आमच्यावर आला.
2004 मध्ये आमच्या गावात एक सरपंच व तत्कालीन सरपंच व सचिव यांनी सभा घेऊन गट नंबर 323 मध्ये स्मशानभूमी बांधण्याचे ठरवले होते. तसा ठरावही ग्रामपंचायतकडे उपलब्ध आहे, परंतु काही हेतुपुरस्पर रस्ता नसलेल्या ठिकाणी एका 172 गट नंबरवर त्यांनी ती स्मशानभूमी बांधली. त्या बांधकाम झाल्यापासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं ते रस्त्यासाठी ते स्वतः 14 पर्यंत सत्तेत असून सरपंच स्वतः असूनही रस्त्यासाठी कुठलीही त्यांनी कुठलं निवेदन, कुठली तक्रार काहीही केलेलं नव्हतं. मागणी आहे नवीन स्मशानभूमी गावात झाली पाहिजे. जुनी स्मशानभूमीची चौकशी होऊन त्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. जो शासनाचा निधी अपव्यय झाला ती भरपाई झाली पाहिजे.
प्रशासन या संपूर्ण आंदोलनाची कशा पद्धतीने दखल घेते ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra news, Buldhana.